भाजपला एकेकाळी संघाची गरज लागायची, आता आम्ही सक्षम असल्यानं आम्ही आमचा पक्ष चालवतो, जेपी नड्डा. आता आम्ही सक्षम आहोत, भाजपा आमचा पक्ष आम्ही चालवतो, असं भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा म्हणाले. वाजपेयींच्या काळातल्या संघाशी संबंधांवर विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देताना जेपी नड्डा यांनी हे वक्तव्य केलं आहे. आधी असक्षम होतो म्हणून संघाची गरज पडत होती, आता असंही जेपी नड्डा यांनी म्हटलेलं आहे. यासोबतच मथुरा काशीतल्या मंदिर बांधणीबाबत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना नव्या मंदिर निर्माणाचा ना विचार, ना कल्पना, ना इच्छा, असंही जेपी नड्डा म्हणाले आहेत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा बोलताना म्हणाले, शुरू में हम अक्षम होंगे, थोड़ा कम होंगे, आरएसएस की जरूरत पड़ती थी, आज हम बढ़ गए हैं, सक्षम है तो बीजेपी अपने आप चलती है, असं वक्तव्य जेपी नड्डा यांनी केलेलं आहे. एका मुलाखतीत त्यांनी हे मत व्यक्त केलेलं आहे. वाजपेयींच्या काळात भाजप आणि सध्याचा भाजप यातील फरक काय असा प्रश्न नड्डांना विचारण्यात आला होता, तेव्हा त्यांनी हे उत्तर दिलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही सांस्कृतिक आणि सामाजिक संस्था आहे, तर भाजप हा राजकीय पक्ष आहे, हे अधोरेखित करायला देखील जेपी नड्डा यावेळी विसरलेले नाहीत. Bureau report, SBN Marathi, Delhi.